राज्य सरकारने चर्माकार समाजातील महिलांसाठी महिला समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत चर्मकार समाजातील पात्र महिलांना वार्षिक 4% कमी व्याजदराने 25,000 ते 50,000 रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामध्ये 40,000 रुपये कर्ज आणि 10,000 रुपये अनुदान असे एकूण 50,000 रुपयापर्यंतचे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. ही योजना सामाजिक न्याय विभागामार्फत चालवली जाणार आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्त आणि विकास महामंडळ NSFDC मार्फत निधी पुरवला जाणार आहे. तसेच ही योजना पादत्राण तसेच चमड्यांच्या वस्तूच्या उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी राबवली जाणार आहे. त्याचबरोबर तयार केलेल्या वस्तू सरकारी विभागांना पुरवता येणार किंवा खुल्या बाजारात विक्री करता येणार. तसेच या योजनेअंतर्गत चर्मकार समाजातील विधवा आणि निराधार महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करायला विसरू नका. मी अक्षदा खवळे, तुम्ही पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.